Satara जिल्ह्यातील वाई तालुक्यातील ओझर्डे परिसरामध्ये काल धोम कालव्याला भगदाड पडल्यानं या परिसरातील असणाऱ्या ऊस तोड कामगारांच्या झोपड्या, त्याचबरोबर त्यांचं गृहोपयोगी संसार पूर्णतः या पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. मी आता सध्या आहे या ओझर्डेच्या पुलावर. आपण पाहू शकतो की पूर्णतः या ओढ्याला पूर्णतः पूर आलेला आहे. पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि बरोबर ओढ्याच्या मध्यभागीच असणाऱ्या ऊस तोड कामगारांच्या या झोपड्या आणि पूर्णतः त्यांचं सगळं गृहोपयोगी साहित्य सगळं पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. माझ्या पुलाच्या बरोबरच लगतच असणारी ही बैल आहेत की या बैल पूर्णतः 9 बैल या ओढ्याच्या पुरामध्ये आलेल्यामध्ये वाहून गेले होते. यामध्ये 9 बैलांना वाचवण्यासाठी स्थानिक ग्रामस्थांना यश आलेलं आहे. पूर्णतः हे ओझर्डे गावातील हे दृश्य आहे. या चंद्रभागा नावाच्या या ओढ्याला भगदाड जे कालव्याला भगदाड पडला आणि पूर्णतः या ओढ्याला जो महापूर आलेला आहे, या पुरामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जी घटना घडलेली आहे, या घटनेमध्ये प्रत्यक्षदर्शी जे होते त्यांच्याशी आपण थेट बातचीत करणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत काल रात्रीची काय घटना आहे,
रात्री 3 वाजता पूर आला. पूर आल्यानंतर आम्हाला वाटलं गावात भांडणं झाली आहेत म्हणून आम्ही गावातून आलो इथं. तिथं येऊन बघतोय तर सगळं ओरडाओरडी चाललेली. मग मी गाडीची लाईट दाखवून तिकडे बघितलं, बैल वगैरे चाललेलं वाहून, त्यांचं सामान सगळं चाललेलं वाहून इकडं. इथून आमची गावातली सगळी माणसं आली, त्यांना लाईट वगैरे बंद केली. परत तिथं माणूस अडकलेला, तिथं JCB घेऊन आलो, तिथं माणूस काढला तिथनं. आणि तिथून परत सगळं मग यांचं बाहेर सगळ्यांना काढून शेकोटी केली. शेकोटी करून त्यांना शेकायला बसवलं.
काय घडलं होतं रात्री, काय झालं?
अचानकच पाऊस आला होते झोपाचा टाइम 2 वाजता.
हा हा
त्या दरम्यान काहीच नव्हतं, आम्हाला सुधरत नव्हते. कामामुळे झोपलेले होते आम्ही डायरेक्ट, काही सुधारलंच नाही आम्हाला.
हा,
पहिले कसं तरी आम्ही 4-5 सोडलेत, बाकीचे लई धावपळ झाली.
नक्की. काय तुम्ही काल होता का रात्री?
हो, रात्री 2 वाजता झोपेत होतो आम्ही.
काय झालं, जोरात बोला. हा हा
आमचा एक माणूस उठला होता, यांनी ओरडलं, पाणी आलं, पाणी आलं, म्हणून उठून पळालो आम्ही.
हा, नक्कीच घटनास्थळावर अचानक रात्री पाणी अचानक जे गाढ झोपेत होते आणि गाढ झोपेत असल्यानंतर कालवा फुटला. रात्री मध्यभागी रात्री मध्यरात्री 3 वाजताची ही घटना आहे. 3 वाजता रात्री ज्यावेळी या भगदाड कालव्याला भगदाड पडलं आणि रात्री अचानक पाण्याचा मोठा प्रवाह या ओढ्यामध्ये आला आणि ओढ्यात बरोबर या ठिकाणी जे सगळे पूर्णतः ज्या कोप्या होत्या त्या कोप्या या ठिकाणी वाहून गेलेल्या आहेत. माझ्याबरोबर आपण पाहू शकतो की या ओढ्यातला जो महापूर या ठिकाणी आलेला आहे, अत्यंत भयानक अशी ही दृश्य या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात पाण्याचे लोट या ठिकाणी वाहू लागलेले आहेत आणि या पद्धतीनेच या ठिकाणी घटनास्थळावर प्रशासन देखील दाखल झालं आणि प्रशासनानं तात्काळ आणि स्थानिक ग्रामस्थांना या ठिकाणी पूर्णतः या नागरिकांना वाचवण्यात त्यांना यश आलेलं आहे. Imtiyaz Mujawar, Lokshahi news Marathi, Satara.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.